नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण होता चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एक हजार सातशे ब्याऐंशी क्विंटलची किमान दर होता तीनशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण होता नऊशे पन्नास रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ हजार सातशे सत्तर क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता एकवीसशे रुपये व सर्वसाधारण होता अठराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो छत्तीस क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण होता पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकरा क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण होता चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार दोनशे क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता एकोणीसशे बावन्न रुपये व सर्वसाधारण होता सोळाशे पन्नास रुपये. तर आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीस हजार क्विंटलची किमान दर होता चारशे रुपये रुपये कमाल दर होता एकवीसशे शहाण्णव रुपये व सर्वसाधारण होता सतराशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.